आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मुली व महिलांवरील अन्याय, अत्याचार वाढतच आहेत. शासनाकडून कारवाया सुद्धा करण्यात येत आहेत, मात्र अशा वाईट घटना थांबत नाहीत. महिला व मुलींमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी महाराष्ट्रात घडत असलेल्या अशा महिला व मुलींवरील अत्याचारासंदर्भात काही महिलांच्या प्रतिक्रिया व भावना जाणून घेतल्या आहेत.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण एकदा आज एका वेगळ्या विषयावर एक अ, महिलांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांच्या भावना काय आहेत त्या विषयावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मुली व महिलावरील अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. जे महाराष्ट्रात कोणत्या तरी जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात अधूनमधून अशा अपप्रवृत्तीच्या आणि समाजाला घातक असलेल्या घटना घडत आहेत. शासनाकडून अ, कठोर कारवाई म्हणा किंवा एक अ, कडक कारवाई किंवा त्यावर आळा बसण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण या अशा घटनेला एक कायमस्वरूपी आळा बसताना कुठेही दिसून येत नाही. कायद्याचा धाक लोकांना राहिल्याची असं काही वाटत नाही. त्यामुळे कठोर कारवाईची किंवा महिलांमध्ये सरकारबद्दल किंवा समाजामध्ये कशी प्रवृत्ती वाढत आहे किंवा त्याला कसा आळा बसायला पाहिजेत यासाठी महिलांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत यासाठी आपण आज एम एस हायस्कूल या ठिकाणी एम एस शिक्षण संस्था एकोणीसशे बत्तीसमध्ये या शिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे आणि अतिशय जुनी जुनी आणि एक शिक्षणाचा दर्जा असलेली ही शिक्षण संस्था आहे. त्या ठिकाणच्या मुख्याध्यापिका आहेत संध्याताई कोराणे मॅडम. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलू की या प्रकरणाबद्दल काय झालं, कारण नुकतीच एक आठ पंधरा दिवसापूर्वी बदलापूरचं प्रकरण घडलं होतं. अतिशय वाईट घटना आहे आणि त्या अगोदर एक कोपर्डी किंवा इतर जिल्ह्यामध्ये काही घटना घडलेल्या आहेत. तर नमस्कार ताई.
नमस्कार.
तर महाराष्ट्रामध्ये असे काही महिला व मुलीवर घटना घडत आहेत आणि एक भीती, एक पालकामध्ये भीती असते की बा आपली मुलगी जर ब शिक्षण स- शाळेमध्ये क्लासेसला किंवा गावाला गेली तर घरी येईपर्यंत एक पालकांच्या मनामध्ये एक भीती असते. तर मग असं सरकारनं किंवा समाजानं काय करायला पाहिजे बघा, ही भीती दूर व्हावी किंवा असे प्रकार घडायला नाही पाहिजेत, असं काय करायला पाहिजे?
महाराष्ट्रात जी बदलापूरची घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, यात दुमत तर नाहीच आहे. याच्या प्रतिक्रिया आपण महाराष्ट्रात उमटताना बघितल्या आहे. ते झाल्यानंतर सुद्धा अनेक घटना अजून घडतातच आहे. काही उघडकीस येतात, काही दाबून टाकल्या जातात. आणि पालक जे मुलींचे पिता आहेत किंवा पालक आहेत ते अतिशय स्वतःला असुरक्षित म्हणजे जाण म्हणजे महसूस करतात. कारण काय आहे की आज आपली मुलगी घराच्या बाहेर गेली आहे, ती सुरक्षित येईल की नाही ही शास ही शंका त्यांच्या मनात नेहमी निर्माण होते. आज महिलाच नाही तर छोट्या छोट्या मुली, ज्या चार पाच वर्षाच्या मुली, ज्यांचं खेळण्याचं बागडण्याचं वय आहे, त्या सुद्धा सुरक्षित नाही आहेत. तर कुठे चाललाय समाज? आज आपण विश्वगुरु बनण्याच्या मार्गावर आहोत, पण आज माझ्या देशातली जर स्त्री सुरक्षित नाही आहे तर आपण कसं विश्वगुरु बनणार आहोत? यासाठी शासनाने कठोर अशी कार्यवाही केली पाहिजे. शासनाने त्यांच्या संविधानामध्ये अशी कठोर अशी तरतूद केली पाहिजे की दोषींना लवकरात लवकर ताबडतोब ही शिक्षा मिळालीच पाहिजे. कारण काय आहे, जनतेचा सुद्धा एक जो सहन करण्याची शक्ती असते ती पण एक जर पराकोटीला पोहोचली तर काही वर्षांपूर्वी आपल्याकडे पहा, नागपूर येथे अक्कू यादव घटना घडली होती. तर शासनाने जर आपल्या हातात कायदा घेतला तर दोषींचा अक्कू यादव झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी शासनाला, माननीय मुख्यमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना अशी विनंती आहे की त्यांनी अशा दोषींसाठी संविधानात लवकरात लवकर तरतूद करून मुलींच्या समस्या सोडवाव्यात आणि त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा सोडवावा.
बरं, तुम्ही शासनाकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. शासनाबरोबरच एक पालकत्व किंवा एक पालक किंवा एक समाज किंवा आपण ज्या शहरामध्ये राहतो या ठिकाणी काही समाजानं बदलण्याची किंवा अशा घटनेवर आळा बसण्यासाठी काही प्रबोधन किंवा काही एक शिक्षण असं काही करण्याची गरज आहे का?
नक्की आहे. आज आपण पाहतोय सोशल मीडिया जी आहे, जितकी म्हणजे मुलांच्या हातात जो मोबाईल आलेला आहे तो जितका ज्ञान देणारा आहे तितका घातक सुद्धा आहे. सगळ्यात पहिले घरातली आई ही जागी झाली पाहिजे की आपल्या मुली काय पाहतात आहे, काय करतात आहे, कुठे जातात आहे, पूर्ण वॉच असला पाहिजे त्याच्यावर. आणि असं जर केलं, घराघरातून जर आईच जागृत झाली, आईनेच दुर्गेचा अवतार घेतला तर कदाचित पुढे या समस्या टळू शकतील आणि समाजामध्ये ह्या ज्या प्रवृत्ती आहेत यांना आळा बसल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत कोराणे ताई होत्या, त्यांनी अतिशय एक सकारात्मक ते दृष्टिकोन ठेवून शासनाकडे त्यांनी आवाहनसुद्धा केलेले आहे की कायदे कठोर करावे आणि याला आळा बसला पाहिजे. त्याचबरोबर आई आणि वडील यांनीसुद्धा आपल्या घरी एक सांस्कृतिक एक संस्कार किंवा आपल्या मुलीवर किंवा दिवसभर मोबाईल असो, अभ्यास असो, मैत्रिणी असो, काय करते आपली मुलगी याच्यावर सुद्धा लक्ष ठेवण्याची गरज आहे. एक चांगला त्यांनी विचार मांडले आणि काही आवाहन केलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
नमस्कार, जय भीम. दिव्यांशी दीपक सावे, सम्यक विद्यार्थी आंदोलन महासचिव, अमरावती. तर मी आपल्यासमोर एक व्यक्ती एक एक व्यक्तीविषयी मत मांडत आहे की जो स्वतःच्या आईच्या बहिणीचा विचार न करता दुसऱ्याच मुलीची हत्या करतो, तिचे धिंदवडे काढतो. तर अशा नराधमाला फाशीची शिक्षा ठरणं योग्यच आहे. पण मला वाटतंय की त्या नराधमाने जे कृत्य केलं ते अत्यंत वाईट आहे, पण तो त्याचा त्याचा हात नसावा, कारण त्याच्या साथीला दोन तीन साथीदार देखील होते अशी मला शंका तरी वाटते. पण आतापर्यंत झालेल्या महिला अत्याचारामध्ये मौमिता देबत, अक्षदा म्हात्रे यासारख्या असंख्य स्त्रियांनी काय विचार करणार असावा, त्यांच्या आईवडिलांचा काय विचार असावा त्याविषयी मत मांडता येत नाही, कारण त्यांचं व्यक्त काय होतंय मत हे शब्द सांगू शकत नाही. आता दुःख कोसळले, उद्या पुन्हा महाराष्ट्र हादरेल, तर मग स्त्रियांची छेडछाड करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि ते कायद्याच्या नियमानुसार पोलिसांनी ज्या साथीदाराचे पुरावे हाताळून पाहावे, जसे की मोबाईल रेकॉर्ड्स, मोबाईलचे कॉल्स काय आहेत आणि ज्याने हे कृत्य काय केलं होतं, कोण कोण साथीदार होते याचा देखील शोध घ्यावा आणि महिला अत्याचारापासून प्रत्येक स्त्रीला पाठिंबा द्यावा. जय भीम.
मी स्वाती सावजी, बुलढाणा जिल्हा चिखली येथून बोलते. नुकतीच बदलापूर येथे एका शिक्षण संस्थेमध्ये छोट्या विद्यार्थिनीवर तेथीलच एका सफाई कामगाराने अत्याचार केल्याची घटना घडली. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेने आपल्या पवित्र शिक्षण क्षेत्राला कलंक लावला आणि देशालाही काळीमा लावला. ही घटना शिक्षण व्यवस्थेवरचा विश्वास उडवून टाकणारी होती. जर घराघरामध्ये असं या घटनेचं भय पसरलं आणि मुलींना शाळेत पाठवणं बंद केलं तर मोठ्या कष्टाने उभं केलेल्या आमच्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर पाणी फेरण्यासारखं आहे. म्हणून किती काळजीपूर्वक पुरुष घडवणेसुद्धा आवश्यक आहे हे या निमित्ताने सांग समोर आले. शाळेमध्ये एक सफाई कामगारसुद्धा चारित्र्यवान असणे आवश्यक आहे, तर देशामध्ये शाळेमध्ये एकूण एक व्यक्ती, एकूण एक पुरुष हा चारित्र्यवान असणे हे आपल्यासमोरचं एक मोठं आव्हान होतं. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि संतांची ही भूमी आहे. येथे माणूस घडवला जातो ही आमची ओळख आहे. पण दिवसेंदिवस येथे अमानुषता ही पुढे येत आहे आणि महिलांवरील अत्याचाराच्या घटना या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि त्यातील निर्घृणतासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हा जो मुख्य आरोपी पकडला गेला, <clears throat> याला यांनी दोन तीन बायका केल्या आणि बायका त्या बायकोवर सुद्धा तो कसा अत्याचार करत होता या घटनेने हे पुढे आले. बायकांना खरं तर नवऱ्याची तक्रार करणे करता येत नाही. एका बाजूने समाज सगळ्या तक्रार करणाऱ्या महिलांनाच नावं ठेवतो म्हणून चूप बसावं लागतं आणि तोंड दाबून असा बुक्क्यांचा मार चालला जातो. त्यामुळे माणूस हा कुठे कोणत्या नात्यात आहे, तो शाळेत च सफाई कामगार आहे का तो कोणाचा पती आहे का कोणाचा मुलगा आहे, हे महत्त्वाचं नसून पुरुष हा अमानुष का होत चालला, माणूस का नाही आणि इथे सगळेच घडलेले पुरुष देशामध्ये एकमेकांची सुरक्षा व्यवस्था का उभी करू शकले नाही. या आरोपीला एका ठिकाणाहून दुसरीकडे घेऊन जात असताना त्याने पोलिसांचीच बंदूक हिसकावून घेतली आणि त्यांच्यावरच गोळी झाडण्याचा प्रयत्न तो होता, पण याच्यात पोलिसांना स्वतःच्या संरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडावी लागली आणि त्यात तो ठार मेला. याच्यामध्ये सर्वांनाच खूप आनंद होतोय, कारण असे अमानुष लोक यांच्यावर कोर्टानी पोलिसांनी कोणीही आपला वेळ खर्च करू नये आणि आमची आमच्यावर सुरक्षा, महिला वर्गावर सुरक्षा करावी हा सगळ्या नागरिकांचा विचार असतो. आणि आतापर्यंतचे जे काही खटले निर्णय न्यायालयातून लागलेले आहेत त्यावरही नागरिक समाधानी नाहीत. आरोपी सुटल्या, आरोपी कोर्टाकडून सुटलेले आहेत, त्यांच्यापुढे जे काही पुरावे आलेले असतील, जी काही माहिती आली त्यावरून त्यांनी जरी तो निर्णय दिलेला असला तरी पण नागरिकांच्या दृष्टीने आरोपी सही सलामत सुटले हाही एक उद्रेक नागरिकांच्या मनामध्ये आहे. नागरिकांचा न्यायालयावरचा विश्वास उडालेला आहे, पोलिसांवरचाही विश्वास उडालेला होता, कारण याच बदलापूरच्या घटनेमध्ये बारा तास एफ आय आरच नोंदवून घेतलेली नव्हती. लोकशाहीमध्ये कोणावर विश्वास ठेवायचा? पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवायचा, शिक्षण व्यवस्थेवर विश्वास ठेवायचा, न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा, सरकारवर विश्वास ठेवायचा, हे आता अतिशय कठीण झालेले आहे. आणि महिला सुरक्षित नाही आणि महिला सुरक्षित नसतील तर त्यांना शाळेमध्ये पाठवलं जाणार नाही, नोकरी कामासाठी पाठवलं जाणार नाही आणि हीच देशाची अधोगती असेल आणि जगामध्ये देशाचं नाव हे अधोगती म्हणून जाईल आणि महिला असुरक्षित देश असलेला भारत अशी ही भारताची ओळख होईल. म्हणून या प्रकरणाकडे अतिशय गांभीर्याने पाहावं आणि यातल्या प्रत्येकाला असंच गुन्हेगार म्हणून असेल तर समोर आणून कडक शिक्षा झाली पाहिजे.
नमस्कार, मी छाया पात्रे, अमरावती. बदलापूर प्रकरणामध्ये जे एन्काउंटर करण्यात आलं त्याचा सर्वांना आनंद झाला आहे, तसा मलाही झालेला आहे. कारण की आपल्या देशात गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा कधीच आजपर्यंत झालेली नाही आहे. त्याच्यामुळे या गुन्ह्याला जर आ ताबडतोब शिक्षा होत असेल तर सर्वांना आनंद होणारच. सर्वसामान्य जनतेला तेच पाहिजे असते की गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा व्हावी. त्यांना त्या राजकारणामध्ये किंवा मग त्या केसेसमध्ये वर्षानुवर्ष चालणाऱ्या काहीही रस नसतो. म्हणून त्यांना फक्त एवढंच पाहिजे असते की गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा व्हावी. पहिली गोष्ट ही की असे गुन्हे घडू नये यासाठी देशपातळीवर प्रयत्न केले जावे, मानसिकतेत बदल घडवून आणावा, सगळ्यांनी यासाठी प्रयत्न केले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आपला देश ही अशा प्रकारच्या गुन्ह्यासाठी बदनाम होत आहे ही खेदाची गोष्ट आहे. असे गुन्हे घडूच नये. अशा गुन्ह्यासाठी स्पेशल न्यायालय असलं पाहिजे, स्पेशल टीम असली पाहिजे जी कोणाला मॅनेज होणार नाही. पोलीस, डॉक्टर, वकील, न्यायालय हे सगळं स्पेशल असलं म्हणजे फक्त त्याच गुन्ह्यावर ते कोर्ट चालेल त्या गुन्ह्यासाठी, आणि तोच गुन्हा फक्त तिथे दाखल होईल केस, आणि त्या गुन्ह्याचा त्या केसचा निकाल लवकर लागेल आणि त्या गुन्हेगाराला लवकर तात्काळ शिक्षा होईल, अंमलबजावणी होईल कायद्याची, हे महत्त्वाचं आहे. अशासाठी प्रयत्न केले पाहिजे, हेच माझं मत आहे.
मी आराध्या विशाल वानखेडे, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा, बदलापूर इथे एका लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नरधमाला पोलिसांनी अटक केली असून परंतु तीन दिवसानंतर त्या आरोपीचा एन्काउंटर करण्यात आला. हा एन्काउंटर कोणाला वाचवण्यासाठी तर केला नसावा, अशा प्रकारचा प्रश्न आपल्या मनात निर्माण होत असून सरकारच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसून येतो. हायकोर्टसुद्धा या एन्काउंटरवर ताशेरी ओढताना दिसून येतो. पोलिसांच्या या एन्काउंटरवर संशय निर्माण होतो. सी बी आय मार्फत उर्वरित आरोपींना सुद्धा अटक करून त्यांची चौकशी करून व त्यांना शिक्षा देण्यात यावी अशी मी मागणी करते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.